बरेच लोक म्हणतील हा बी काय टॉपिक आहे का, काय गरज आहे पहिलरू पाट कशी ओळखायची. काय होतं, बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की आपण जर पहिलरू पाटा घेतल्या तर त्या शेळीला 100% काहीच अडचण नसणार, म्हणून लोक काय करतात पहिलरू पाटा घेते, म्हणजे ती एकदम नवी कोरी पाट आहे, तिला काहीच अडचण नसेल, तिला काशीला प्रॉब्लेम नसेल, तिला डिलिव्हरीला प्रॉब्लेम नसेल, म्हणून पहिलरू पाटा घ्यायच्या असतात. म्हणूनच आपल्या शेळी ही पहिलरू आहे का नाही, कारण काय असतं बरेचसे लोक पहिलरू वेताला बरेचसे प्रॉब्लेम येतात, काशीला प्रॉब्लेम येतात, काही प्रॉब्लेम झाला की दुसऱ्या वेताला विकतात पहिलरू पाट म्हणून. म्हणून पहिलरू पाट कशी ओळखायची हा व्हिडिओ आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, पहिलरू पाठीला कास लगेच नसते, ती जेव्हा सुकते, समजा दुसरं झोपा असलं आणि त्याच्या अगोदर जेव्हा आटते त्या टायमाला जी दुसऱ्या तिसऱ्या झोप्याची शेळी असते तिला थोडीशी का होईना अशी लोटीवानी कासवर लोंबकळलेली असते. परंतु पहिलरू पाठीला फक्त अशी दोन सडं असतात, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच, तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप भन्नाट झालेला आहे. क्यों सुनाई तू अनजानी राहों में, ढूंढता है कोई एक तारा एक तारा आहे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवीन टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चांगला सपोर्ट करताय, व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय चॅनलला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच 1 लाख सबस्क्रायबर आपल्याला करायचे आहे, तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचा टॉपिक आहे की पहिलरू पाठ कशी ओळखायची. तर मित्रांनो, मी Omraj Randhe फ्रॉम छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, जिल्हा माझं गाव हडसपिंपळगाव. तर बघा, आजचा टॉपिक आहे पहिलारू पाठ कशी ओळखायची. 2-3 मुद्दे सांगणार आहे. 2-3 मुद्दे तुमच्या लक्षात बसले म्हणजे पहिलारू पाठ कोणती हे तुमच्या लक्षात बसायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, या बाजूला खूप मोठी नदी आहे, त्याच्यामुळं पूल ही तुम्ही पुलाच्या अंदाजानुसार नदीचा अंदाज लावू शकता. खूप सारे मोर वगैरे आत्ता इथून गेले, तर ते मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, पण असू द्या. आता मित्रांनो, ही आहे आपली दूधगंगा, तुम्हाला तर माहितीच आहे. चौथ्या पाचव्या वेताची शेळी असेल तर मग आता पहिलरू पाट नेमकं ओळखायची कशी, कारण आता जर मी ही म्हटलो बघा ही पाट पहिलरू आहे, किंवा मग ही पाट, आता हिच्यापेक्षा तर ही खूप मोठी आहे, पण ही पहिलरू आहे. त्याच्यानंतर बघा ह्याच पाठीची ही बहीण, ही पहिलरू आहे. तर आणखीन आपली एक पाट कुठं गेली बघा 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 बघा, हां इकडं आपली ही आहे आपली जळकी पाट, तर ही पहिलरू आहे. बकऱ्या थोड्याशा कमी जोगलेल्या दिसतील कारण पावसाचं वातावरण आहे.
ही ही पहिलरू आहे तर कसं ओळखायचं? सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेळीची शरीरयष्टी बघायची केवढी आहे आणि तिच्या जातीनुसार बघायची. आता ही काठेवाडी जात आहे आणि याच्यामध्ये मोठी शेळी एवढी आणि ही शेळी एवढी म्हटल्यावर ही पहिलरू असेल. हा झाला आपला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, शेळीच्या शिंगावरून 90% तर तुम्हाला अंदाजा लागून जातो की ही शेळी पहिलारू आहे की दुसऱ्या, तिसऱ्या, पाचव्या वेताची शेळी आहे. तर शक्यतो पहिल्या वेतामध्ये शेळीचे शिंग खूप बारीक असतात. जर तिला खूप जास्त दिवस ठेवलं किंवा तिच्या आईचे बापाचे शिंग खूप मोठे असले तर पाठीचे शिंग हे मोठले होत असतात. परंतु एक नॉर्मली जर म्हटलं तर शेळीचे शिंग हे छोटे छोटे असतात. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये ती म्हणजे काय, तर त्या शेळीच्या शिंगावर एकही तुम्हाला असा खरचटलेला पट्टा दिसणार नाही. म्हणजे जसे की काय, तर बघा आता ही शेळी आहे, हिच्या शिंगावर तुम्हाला ह्या आड्या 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 दिसत असेल. हे बघा किती आड्या आहेत. आहे तिसऱ्या चौथ्या वेताची शेळी, पण तिच्या शिंगावर अशा पट्ट्या मारलेल्या असतात. तिचीच पाठ तुम्हाला दाखवतो ती कशी आहे. चला कुठं चालले तिकडे बोंबला, चला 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 चला, आजाव भाई, आजाव आजाव आजाव. तर चला तिची पाठ पण तुम्हाला दाखवतो. हे बघा ही सगळ्यात पुढं जी येते ना ही तिची पाठ, अजून लहान आहे पण तिचे शिंग वगैरे तुम्हाला आता तिचे काही दाखवू शकत नाही. पण आता ही पहिलरू आहे ना, हिचे शिंग दाखवतो. ए ए सोनम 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 सोनम, अरे यार ते 0 मिनिटात लगेच बाजूला होतात. चला मी चाललो भो. ओय हरे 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 हरे, खूप टाइमपास होत आहे पण I am sorry. तर बघा आता येतीलच लवकरच माझ्याजवळ या. तर त्यांचे शिंग वगैरे दाखवतो मी तुम्हाला. हा चालू आहे आपला दुसरा मुद्दा. तर दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण त्यांची शिंग बघत आहोत की शिंगावर खचटलेलं नसतं, काही नसतं. आणि हे बघा आता ही शिळी आहे ना, हिच्या शिंगावर तुम्हाला आढ्या वगैरे दिसणार नाही, कारण पहिलं पाट आहे. तर हे असे चोपडे शिंग असतात बघा. तर ही झाली पहिलरू पाठीची दुसरी निशाणी. आता तिसऱ्या निशाणीबद्दल बात करताना तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. तिसरी निशाणी म्हणजे काय, आता तुम्ही शेळी खाटी घेत असाल तर शेळी ती छोटी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जर शेळी एक महिना, दीड महिना, 2 महिन्याच्या आसपास गाभण असेल, त्याच्या खाली असेल, तर शेळीला उलशीकसुद्धा कास आलेली नसते. उलशीकसुद्धा म्हणजे कशी, आता हे बघा ही शेळीची कास बघा, फक्त असे दोन बोटके सडं तुम्हाला दिसतील. आता हे बोटके व्हिडिओमध्ये वाटत असेल, ॲक्च्युअलमध्ये नाही, पण ज्या पद्धतीने एका दुधाच्या शेळीच्या काशीचा गाला असतो त्या पद्धतीने पहिलरू पाठीला हा गाला नसतो. थोडक्यात तिचे फक्त जे लहानपणी झाले झाले ते दोन साईडना दोन निप्पल्स असतात तेवढेच त्या शेळीला दिसतात. त्याच्यानंतर जर 2.5-3, 3.5 महिन्याची गाभण असेल तर त्याच्या पुढं तुम्हाला अशा पद्धतीने दमादमानं गाला झालेला दिसतो. तर या पद्धतीनं हे बघा पहिलरू पाठीचा गाला लगेच लक्षात येतो मित्रांनो, कारण तो गाला असा चोपडा असतो थोडासा, त्याच्यावर थोडे थोडे केस असतात, जास्त खूप जास्त केस नसतात तिच्या गाल्यावर, कारण ते नवीन आलेला असतो. आणि याच्या मायला याच्या काय बधीर बोकड्या हा.
बधीर म्हणजे व्हिडिओ पण नाही बनवून देत. तर बघा, पहिलरू पाठीच्या गाल्यावर जी कास असते त्याच्यावर खूप जास्त केस नसतात, तुम्ही हे बघू शकता. त्याच्यानंतर आता ही तर झाली तिसरी निशाणी की कास नसते शेळीला, उलशिक उलशिक सडं असतात किंवा मग पहिलरू असली तर थोडीसे जी कास असते ती सुटलेली असते जणायच्या वेळेस, एकदम थोडी असते. बघा मित्रांनो, आता ही शेळी जेव्हा तिसऱ्या चौथ्या वेतामध्ये जाईल, हिची कास डायरेक्ट तुम्हाला सांगतो जमिनीला लागायला लागेल, कारण ही काठेवाडीची क्वालिटीच तशी असते की या पद्धतीने, हे बघा या पद्धतीनं मग असे सडं लंबे लंबे होतात, कास खूप मोठी होते. आता या गाभण आहे त्याच्यामुळं कास दमादमानं कमी आणि सडं छोटे छोटे होत चालते इथून पुढं, पण एक पद्धत असते. त्याच्यानंतर बघा खालचे जे सडं असतात ते एकदम छोटेसे असतात. आता हे बघा, ह्या शेळीचं सड कुठं आणि या शेळीचं सड कुठं, बघा एकदम बोटके सड तुम्हाला दिसतील. तर ही झाली तिसरी चौथी निशाणी तिची. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पहिलरू पाठीची कास ही खूप म्हणजे खूप छोटी असते. जेव्हा तुम्ही शेळी पालन करशाल तुमच्या आपोआप लक्षात यायला सुरू होईल, पण शेळी ती केव्हा लागते केव्हा नाही याच्यावर असतं. जनल्यानंतर ती सुरुवातीचे 4-5 दिवस खूप मोठी असते ती कास, त्याच्यानंतर दमादमानं छोटी छोटी होत चालते, पण ॲक्च्युअल साईज तिची छोटीच असते दुसऱ्या काशीपेक्षा. खूप जास्त डार्क बोललो असतो मी, पण आपलं चॅनल थोडं सगळेच बघतात त्याच्यामुळं समजून घ्या तुम्ही आता. त्याच्यानंतर बघा आणखी एक मुद्दा म्हणजे काय, शेळीची हाईट वगैरे एवढी वाढलेली नसती जेवढी की त्या जातीतल्या बकरीची असते, तर ते तुम्हाला बघायचं आहे. सॉरी बॉस. तर बघा शिंग झाले. हा आणखीन एक गोष्ट राहिली ती म्हणजे सगळ्यात शेवटची, जास्तीत जास्त पहिलरू पाठ. आणखी एक मुद्दा म्हणजे काय, तर त्या शेळीचे जास्तीत जास्त किती दिवस तिला खाली ठेवू शकतो मालक, लईत लई वर्ष 1.5 वर्ष. तर 1.5 वर्षाच्या खालच्या पाठीची पहिलरू पाठीचे जास्तीत जास्त 2 ते 4 दात झालेले असतात आणि बाकीचे जे बाजूचे 2-2 दात असतात, त्या 4 दाताच्या बाजूचे 2-2 दात दोन्ही साईडचे, ते एकदम लगी जसे की पहिलं झाल्या झाल्या पिल्लाचे दात कसे असतात, झाल्या झाल्या पिल्लाला दातच नसतात, नंतर 2-4 दिवसात येत्या. पण मग जसे एकदम छोट्या पिल्लाचे दात असताना तसे त्या पाठीचे दात असतात आणि 2 किंवा 4 दात हे खूप मोठाले असतात. आता तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवलं असतं, पण शेळ्या खूप पळताय, पण तुम्ही समजून घ्या 2 किंवा 4 दात जास्तीत जास्त झालेले असतात पहिलं पाठीचे, तर त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. म्हणजे 2 किंवा 4 दातावर पाट असली तर शक्यतो पहिलं जास्तीत जास्त दुसऱ्या झोपेची ती पाट असू शकते, कारण लोक आदतमध्येच लावतात, मग त्याच्यानंतर 2 दात होईस तो ती जण ते पुन्हा लागते.
पुन्हा जणते त्यावेळेस ती दुसऱ्या झोपेची असते आणि त्यावेळेस तिची कास थोडीशी मोठीली झालेली असते. पण त्यावेळेसही तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की पहिलरू पाठीला काशीचा गाला लगेच नसतो, तो जणायच्या 1-1.5 महिना अगोदर म्हणजे 3-3.5 महिने गाभण असताना त्याच्यानंतर तो डेव्हलप होतो. आणि त्या टायमाला या बघा, ही पहिलरू पाट आहे अगदी आणि तिचा गाला बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचा आहे. आणि ही पाट आपल्याकडे कायमस्वरूपी राहणार, तर पुढे चालून तुम्हाला दिसेलच की कशी काय होईल शिळी. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. रंधेबाईला असंच सपोर्ट देत राहा. Bye bye. काय आवडलं असेल तर लाईक करून घ्या आणि काही चुकलं असेल तर माफ करून द्या. Bye bye.